जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सनातनने या देशाला बर्बाद केलंय हे स्टेटमेंट आहे जितेंद्र आव्हाड यांचं. आता हा व्हिडिओ जो आहे याच्या माध्यमातून जितेंद्र आव्हाड यांच्यावर आगपाखड करणे, त्यांना शिव्या घालणे, संताप व्यक्त करणे याच्यासाठी नाही आहे. हा आरसा आहे त्या समाजाला जो समाज जितेंद्र आव्हाड सारख्या लोकांना नेता म्हणून स्वीकारतो. बरेचसे फॅन फॉलोईंग आहे जितेंद्र आव्हाड यांची. यथा राजा तथा प्रजा, जसं आपण म्हणतो की राजा जसा असला, आणि हा राजा आहे ना जितेंद्र आव्हाड, हा राजाच आहे. आपल्या देशामध्ये तशी ही छुपी राजेशाहीच चालते. ज्यांच्याकडे झुंडशाही आहे, ज्यांच्याकडे उपद्रव मूल्य आहे. आपल्या देशामध्ये ओरडणाऱ्याची आंबट करवंदे खपतात. हो हल्ला करणारे, झुंडशाही करणाऱ्यांना पोलीस सुद्धा घाबरते, दबकून राहते. असे प्रकार आपण बघतो की ज्या लोकांकडे झुंडशाही आहे, ज्या लोका लोकांकडे दबाव तंत्र आहे, त्याला प्रशासन, पोलीस प्रशासन सगळेच टरकून असतात. कटू आहे पण सत्य आहे. हा जो राजा आहे, हा अनभिषिक्त सम्राट जो आहे बऱ्याचशा लोकांचा, जितेंद्र आव्हाड, हा जो निवडून येतो, ज्याला आपले सरकार सुद्धा टरकतं, आणि हे आपल्याला मान्य करावं लागेल. शिशुपालाचे शंभर अपराध पूर्ण झाले, पण ह्याचे काही शंभर अपराध पूर्ण होतील असं मला वाटत नाही आपल्या हयातीत तरी. तर ह्या राजाची जी प्रजा आहे ती किती मूर्ख आहे, आणि जसा राजा आहे तशीच ती प्रजा आहे, हा त्यांच्यासाठीचा आरसा आहे. विषयाला सुरुवात करू आपण. सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या की सनातन हा शब्द जेव्हा आपण वापरतो की सनातनमुळे देशाला धोका आहे, सनातन सनातन, पहिली गोष्ट म्हणजे सनातन काय आहे, हा शब्द कोणी जन्माला घातलाय? म्हणजे आपला धर्म सनातन आहे. सनातन म्हणजे शाश्वत, ज्याचा अंतही नाही ज्याचा आधीही नाही, असं जे आहे ते सनातन आहे. त्याच्यामुळे सनातन काही वाईट शब्द नाही आहे. यांनी त्याला अर्थ देण्याचा प्रयत्न केला आहे वाईट, चुकीचा अर्थ. सनकादी मुनींमध्ये सनक आणि दुसऱ्याचं नाव सनातन होतं, विष्णू पुराणामध्ये आपल्याला दिसतं. सनातनचे बरेचसे उल्लेख आपल्याला दाखले आपल्या शास्त्रांमध्ये आढळून येतात. मुळात सनातनने या देशाचं वाटोळं केलंय, सनातनने या देशाला बर्बाद केलंय, तर सनातनचा एक ढोबळमानाने अर्थ काय घ्यायचा आपण? त्याचा ढोबळमानाने अर्थ आपण असा घेऊ की बाबा जी लोक देवाचे उपासक आहेत, देवाची पूजा अर्चा करतात, मग याच्यामध्ये ते दोन पंथ पाळतात, एक शैव शाक्त एकीकडे आणि दुसरीकडे वैष्णव किंवा वैदिक असा शब्द ते वापरतात. आणि मग सांगतात मग वारकरी संप्रदाय येतो. वारकरी संप्रदाय हा वैदिक संप्रदाय आहे, हे छाती ठोक ठामपणे सांगतो मी, तसे तुम्हाला पाहिजे तेवढे मी दाखले देऊ शकतो. वेद निंदितो चांडाळ दृष्ट सुतकी आखड जगद्गुरु तुकोबाराय, वाचा बोले वेदनीती करो संती केले ते जगद्गुरु तुकोबाराय. तर हा वेदांना अनुसरणारा संप्रदाय आहे. मग तिथे काहीतरी एक पिल्लू सोडायचे, यांचे चार पाच पोचलेले स्वतःला वारकरी सांगणारे हरिभक्त परायण सोडायचे समाजामध्ये, आणि त्यांना सांगायचं की बाबा नाही नाही आमचा वेदांशी काही संबंध नाही असं लोकांमध्ये सांगा, पण त्यांना काही फरक पडत नाही. आमच्यासारखी लोक तिथं ठाम उभी आहे.
त्याच्यामुळे वैदिक अवैदिक असा भेद हे कितीही यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी त्याला काही अर्थ उरत नाही. तर ढोबळमानाने त्याचा जर का आपण अर्थ घेतला तर तो असा होतो की जो देव धर्म करतो, जो देव मानतो, जो वेद मानतो, जो वैदिक आहे, तर तो आहे तो सनातनी. किंवा जितेंद्र आव्हाडने स्वतः त्याची व्याख्या पत्रकार परिषदेमध्ये येऊन करावी की सनातनीचा अर्थ काय आहे आणि त्या व्याख्येत तो कसा बसत नाही हे त्यांनी सिद्ध करावं. कारण की माझ्या मते तर जितेंद्र आव्हाड सुद्धा काय, हा ढोंगी आहे, दुटप्पी आहे, हा दोन तोंडाचा साप आहे, ज्याचं एक तोंड स्वतः सनातनी आहे, ज्याचा एक चेहरा स्वतः सनातनी आहे, जो घरामध्ये पूजा करतो. आता अलीकडे तो सोहळ्यामध्ये त्याने आई तुळजा भवानीचं ते प्रति तुळजापूर मंदिराची ते प्रतिष्ठापना काही मूर्ख लोकांनी अशा माणसाच्या हातून करून घेतली, तेव्हा सगळे भगवं त्याने वस्त्र परिधान केलं होतं. त्याच्यात काही लोक तर्क द्यायला पुढे येतील की हे शाक्त संप्रदाय आहे, शाक्त संप्रदाय हा वैदिक नाही, हा तुमचा संप्रदाय नाही, हा वेगळा आहे वगैरे वगैरे, हा सनातन नाही, असं ठीक आहे, हरकत नाही. पण एक दुसरी एक गोष्ट आपल्याला इथं लक्षात घेतली पाहिजे की जितेंद्र आव्हाडच्या घरी एक पोलीस अधिकारी जेव्हा गेला अनधिकृतपणे, तेव्हा त्या पोलीस अधिकाऱ्याला झापण्याच्या नादात तिथे शूट करण्यात आलं. हे जितेंद्र आव्हाडचं राहतं घर आहे, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ठेवलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या वर शंकर महाराजांचा फोटो ठेवलेला आहे. शंकर महाराज कोण आहेत? तर शंकर महाराज आमच्या सगळ्यांचे आराध्य आहेत. आपल्या धनकवडीला शंकर महाराजांचा मठ आहे. ज्यांना माहिती नसेल, बरेच म्हणजे शंकर महाराज माहिती नसेल कोणी नाही आहे महाराष्ट्रात, पण ज्यांना समजा कल्पना नसेल तर त्यांनी आपल्या धनकवडीला किंवा शंकर महाराजांचं चारित्र्य सगळीकडे उपलब्ध आहे. माझ्या इथे सुद्धा शंकर महाराजांची हे आहे, मूर्ती आहे. खास करून जे कट्टर धार्मिक हिंदुत्ववादी लोक आहेत ते शंकर महाराजांना मानणारा तो वर्ग आहे. मग जितेंद्र आव्हाडच्या इथे शंकर महाराजांचा फोटो काय करतो? आता त्याला काहीतरी एक सबब येईल की बाबा तू त्यांना कोणी गिफ्ट दिला असेल, तो त्यांनी सहज ठेवला असेल. आता ज्ञानेश महाराव सारखा व्यक्ती स्वामी समर्थांची टिंगल टवाळकी करतो. हा ज्ञानेश महाराव कोण आहे? तर हा जितेंद्र आव्हाड यांच्या कंपूतला माणूस आहे. हे काही वेगळं सांगायची गरज नाही, हे सगळे एकाच माळीचे मणी. स्वामी समर्थांची आपल्या शंकर महाराजांचा काय संबंध आहे? तो खूप जवळचा संबंध आहे. शंकर महाराजांना स्वामी समर्थांचा अवतार म्हणूनच पूजलं जातं. शिष्यत्व घेतलेलं आहे स्वामी समर्थांचा शंकर महाराजांनी. आणि अशा महाराजांचा फोटो जितेंद्र आव्हाडच्या हॉलमध्ये ठेवलेला आहे. आता बऱ्याच लोकांना याची कल्पना असेल की जितेंद्र आव्हाड स्वतः शंकर महाराजांचा भक्त आहे, उपासक आहे. ही समर्थ परंपरा काय आहे? ही अवैदिक परंपरा आहे. स्वामी समर्थांची परंपरा, शंकर महाराजांची परंपरा काय अवैदिक परंपरा आहे. स्वामी समर्थ हे सर्वात जास्त टार्गेटवर असतात डाव्यांच्या, सर्वात जास्त लेफ्टिस्ट लोकांच्या, वामपंथी लोकांचे स्वामी ही समर्थ परंपरा, ही गुरु परंपरा जी आहे, ही दत्त संप्रदाय हा सर्वात जास्त टार्गेटवर असतो. त्या परंपरेतून येणारा हा व्यक्ती ज्याच्या घरामध्ये शंकर महाराजांचा फोटो आहे, जो सोहळ्यामध्ये पूजा करतोय, आणि हा व्यक्ती लोकांना सांगतोय की बघा सनातनने या देशाचं वाटोळं केलंय.
हा व्यक्ती जो संविधानाची प्रत प्रभू रामचंद्रांच्या चरणाशी ठेवतो, प्रभू रामचंद्रांच्या चरणाशी संविधानाची प्रत, आणि तेव्हा जितेंद्र आव्हाडची बाजू घ्यायला अनेक आंबेडकरवादी तरुण सरसावतात. आंबेडकरांचा फोटो अनावधानाने जितेंद्र आव्हाडांच्या बाजूने जितेंद्र आव्हाड यांच्याकडून फाटला अनावधानाने. म्हणजे जेही जितेंद्र आव्हाडने फाडलेलं आहे ते सगळं शिवण्याचं काम ही सगळी त्यांची जी प्रजा आहे, जी बेमालूमपणे अंधपणे ही जी फॉलो करती आहे जितेंद्र आव्हाड सारख्या व्यक्तीला, म्हणजे मुंह में राम बगल में छुरी अशातला काही प्रकार आपण म्हणू शकतो. घरात स्वतः पूजा करायची. अहो ही सगळी लोक अशी आहेत, सगळी. एक पत्रकार आहे, आता त्या पत्रकाराचे इथं आमचे एक जवळचे मित्र गेले होते, म्हणून मी त्याचं नाव रिव्हील करत नाही, नाही तो म्हणेन की कसं होतं की त्यांना मला अडचणीत आणायचं नाही. नेहमी डाव्या लिहितो तो, डाव्या विचारसरणीचा आहे ते. त्याचे इथं आमचे एक जवळचे मित्र गेले आणि त्यांनी बघितलं की याच्या इथं एक मोठं देवघर आहे, मोठं मंदिर आहे. त्याला विचारलं का रे बाबा हे कसं काय? तो म्हणते नाही, हे माझ्या बायकोचं आहे, माझं मंदिर ते आहे, माझं ते पुस्तकालय आहे वगैरे वगैरे. अरे तुझी बायको बदलली नाही तुझ्याच्यानं आतापर्यंत येडे, तू काय समाज सुधारण्याच्या गोष्टी करतो? या सगळ्या लोकांची हीच बोंब आहे. यांच्या घरातले लोक यांच्या म्हटल्यानं ऐकत नाहीत आणि हे समाजात जातात. मुळात ही लोक सुद्धा म्हणजे सुषमा अंधारे कालपर्यंत शांतीब्रह्म एकनाथ महाराजांवर टीका करते, हा कुत्र्याच्या मागं तुपाची रोटी तुपाची वाटी घेऊन धावणारी लोक, हा पण तुम्हाला माणसं उपाशी दिसली नाहीत, रेड्यामुखी तुम्ही वेद वदवले पण तुम्ही माणसांना शिक्षणाचा अधिकार दिला नाही, हे वाक्य होतं. त्याच्या स्पष्टीकरणात साठी पुढे सरसावलेल्या सुषमा अंधारे काय म्हणतात की आम्ही लहानपणापासून नाममार्गी आहोत, आम्ही नामाचे धारक आहोत, हा आणि आम्ही नाममार्गीच आहोत, आम्ही उपासना मार्गी आहोत, हे नंतर त्याच्यावर स्पष्टीकरण आलं. आता एक तर आधी खोटं बोलतीये किंवा नंतर खोटं बोलतीये. आता आधीचं खोटं आपण समजून चालू, कारण की आता पक्षात प्रवेश घेतलाय शिवसेनेत. तर जर का आताचं सत्य आहे तर मग आतापर्यंत समाजाला जे आपण मूर्ख बनवलं त्याचं काय? ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची आरती करतानाचे फोटो तुम्ही बघितले असतील, आरती करतात, पूजा करतात, शुभेच्छा देतात. हा ते तुम्ही ऑडिओ क्लिप ऐकली का की ती एक आपल्या प्रकाश आंबेडकरांचा पदाधिकारी अमोल मिटकरीला फोन करतोय आणि म्हणतोय तुम्ही परशुराम जयंतीला विरोध का करता? आम्ही पण प्रकाश आंबेडकरांसाठी काम करतो, आम्ही पण भारिपचे पदाधिकारी आहोत. तेव्हा भारिप होतो, वंचित बहुजन नंतर आलं त्याच्या. तेव्हा अमोल मिटकरी म्हणतो की तुमच्या लोकांनी ही चळवळ मातीत घातली, आंबेडकरी चळवळ, आणि परशुराम हा पहिला आतंकवादी होता. एक डिसाईड करा, नथुराम गोडसे होता का परशुराम होता? नंतर अमोल मिटकरी फार मजेशीर बोलतो त्याच्या पुढे, ती ऑडिओ रेकॉर्डिंग सुद्धा मी माझ्याकडे आहे, अजून पण आहे, ती युट्यूबला पण आहे, की आमच्या बहुजनांच्या गणपतीचा दात तुमच्या परशुरामाने तोडला, मनुवादी परशुरामाने. आता मजेशीर गोष्ट अशी आहे की हा गणपती बहुजनवादी कधी झाला? गणपतीला मुळातच काउंटर करण्यासाठी प्रबोधनकारांनी दुर्गादेवी उत्सव सुरू केला, अशा पद्धतीचं सुद्धा एक डावा नरेटिव्ह आहे. गणपती हा ब्राह्मणांचा देव आहे, हा कोकणास्थ आहे, हा कोकणातून आलाय, आणि मिटकरीनं त्यालाच बहुजनांचा देव करून टाकला.
तुमच्या लक्षात येतंय का हे काय आहे? तर हे तुम्हाला किती मूर्ख बनवत आहे. हे ऑडिओ रेकॉर्डिंग उपलब्ध आहेत सगळीकडे, आपण ऐकलेले आहेत. कधी गणपती बहुजनांचा देव आहे, कधी तो ब्राह्मणांचा देव आहे, कधी गणपतीला लाथाडण्याच्या गोष्टी केल्या जातात, कधी अथर्व शीर्ष म्हटलं म्हणून लोक फुगून बसतात, रुसवा करतात की भिडे वाड्याकडे पाठ करून तुम्ही अथर्व शीर्ष म्हणताय. हा, कधी काय कधी काय, कधी कोण कोणाची पूजा करतोय, कधी कोण कोणाचं काय करतोय, कधी भवानी हीच प्रतिक्रांतीवाद्यांनी भवानी ही उभी केलेली आहे, भवानी ही देवीच नव्हती, हा भवानी महाराजांच्या स्वप्नातच आली नाही, तर कधी तुळजा भवानी आमची इष्ट आहे, आम्ही शाक्त आहोत, आम्ही वैष्णव नाही किंवा आम्ही वैदिक नाही. या सगळ्या डाव्यांना एका आंधळ्या कोठडीत भरायचंय. हा, आणि पहिले तुमचे गिले शिकवे काय आहेत, तुमचे काय मॅटर्स आहेत ते पहिले तुम्ही सॉर्ट आउट करा. तुमचं खेटर तुमच्या पायात नाही आहे. कोणी कोणता कोणाचा देव कुठला आहे, कोणाचा देव कुठला आहे. वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद महाराष्ट्रात चालते. वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद काय करते आहे, बामसेफ सोबत काम करते. बामसेफची पदाधिकारी त्या याच्यात असतात, परिषदेत असतात, परिषदेचे अधिकारी पदाधिकारी त्या बामसेफमध्ये असतात. पण हेच बामसेफ जेव्हा पंजाबमध्ये जाते तेव्हा भगतसिंगला शिवाय देते. त्याचे सुद्धा व्हिडिओज उपलब्ध आहेत. मी माझ्या जुन्या व्हिडिओजमध्ये त्याचे दाखले सुद्धा टाकलेले आहेत. भगतसिंग कोई देश भगत नाही था, क्यों जडे थे भगतसिंग को थप्पड, अशा पद्धतीचं बामसेफ तिथं जाऊन काम करते खलिस्तानच्या सोबत हात मिळवणी करून. खलिस्तानी लोक भगतसिंगला मानत नाहीत. मग तुम कहना क्या चाहते हो, कौन है ये लोग, कहां से आते हैं? एवढा संभ्रम डाव्या विचारसरणीमध्ये आहे, एवढा संभ्रम त्या लोकांमध्ये पसरलेला आहे, कोणालाच माहित नाही काय करायचंय, कोणाचा विरोध करायचा आहे, ब्राह्मणांचा विरोध करायचा आहे सगळ्यांना माहिती आहे, पण कशासाठी करायचा आहे, नेमका कोण्या ब्राह्मणाचा विरोध करायचा आहे हे पण मोठा गंभीर विषय आहे. आहा साळुंके हे ज्यांना गुरुस्थानी मानतात ते इनामदार, ते ब्राह्मण. हा, आणि या आहा साळुंकेंना जो गुरुस्थानी मानतो तो राजन खान, तो मुसलमान. म्हणजे मुसलमानांचा गुरु मराठा आणि मराठ्याचा गुरु ब्राह्मण. म्हणजे सुरू तुमची सुरुवात तुमची पण सुद्धा कुठून झाली आहे, ब्राह्मणांपासून झाली. तुमच्या सगळ्या डाव्या चळवळीमध्ये जे तुम्ही जर ज्या ज्येष्ठ लोकांना तुम्ही जर का बघितलं, तुम्ही ज्यांना डोक्यावर बसवलंय या कम्युनिझममध्ये सुद्धा श्रीपाद अमृत डांगरे डांगे म्हणू नका, एस एम जोशी म्हणू नका, किंवा आजही काम करणारे राजदीप सरदेसाई सारखी लोक म्हणू नका किंवा प्रसन्न जोशी सारखी लोक म्हणू नका, सगळे ब्राह्मणच. मग हे जे आमचा ब्राह्मण विरोध आहे हा कोणत्या ब्राह्मणांना आहे? मग म्हणतात आमचा ब्राह्मणांना विरोध नाही, ब्राह्मणवादाला विरोध आहे. मग ब्राह्मणवाद म्हणजे काय? जे पूजा अर्चा करतात, जे देवधर्म मानतात. अरे तुमचा जितेंद्र आव्हाड तिकडे स्वतः प्रतिष्ठापना करतोय मूर्तीची, तुम्ही म्हणता जे पूजा अर्चा करतात जे कर्मठ आहेत, तो स्वतः सोहळ्यात तिथे जाऊन पूजा करतोय, स्वतः शंकर महाराजांची उपासना करतोय. नाही नाही मग शंकर महाराज त्याच्यातून सोडून द्या, नाही मग भवानी सोडून द्या, मग कोण गणपतीची पूजा करणार आहे? पण तो तुमचा अमोल मिटकरी म्हणतोय गणपती बहुजनांचा देव आहे, मग गणपती त्याच्यातून काढून टाका, नाही मग कोणतं परशुरामाला मानणार आहे? अरे काय ते एक डिसाईड करा ना तुम्ही, नेमका मनुवादी कोण आहे, नेमका ब्राह्मणवादी कोण आहे, काहीतरी तुमची स्वतःची एक आचारसंहिता तयार करा. सामान्य तरुणांना कशाला वेठीस धरताय? जे लोक विठ्ठल विठ्ठल करतात, जे लोक राम राम करतायत, नामन वदे ज्याची वाचा तो लेक तो बापाचा, नामन म्हणे ज्याचे तोंड ते चर्मकाचे तुंड चर्मकाचे कुंड, अशा पद्धतीचे जे रामनामी लोक आहेत, जे देव धर्माला मानतात बिचारे, जे रामाला नतमस्तक होतात, जे रामनामी आहेत, तशा लोकांना, तशा तरुणांना कशाला वेठीस धरताय, तशा तरुणांना कशाला कामाला लावताय? स्वतः घरामध्ये पूजा करायच्या, स्वतः देव पूजायचे, लोकांना सांगायचं की सनातनने देश बर्बाद केला. अरे तुम्हीच तर सगळ्यात मोठे सनातनी आहात.
दाभोळकर सारखं एक उदाहरण जर का आपण घेतलं की बाबा दाभोळकर एक शुद्ध व्यक्ती म्हणू आपण की बाबा जो अजिबातच ह्या गोष्टी सगळ्या काही मानत नव्हता, एक आपण नजरेसमोर ठेवलं की बाबा दाभोळकर ह्या सगळ्या गोष्टी मानत नव्हते, मग दाभोळकरांना आपण केंद्रबिंदू ठेवलं आणि दाभोळकरांच्या मार्गावर चालायचं ठरवलं तर स्वागत आहे तुमचं. कारण की दाभोळकरांच्या कित्येक भाषणांमध्ये त्यांनी सावरकरांचं उदाहरण दिलेलं आहे. दाभोळकर हे सावरकरांना मानणारा व्यक्ती होता. आता तिथे झाली बोंब पडली, आम्ही तर सावरकर मानत नाही, मग काय करायचं? मग नामदेव ढसाळ सारख्या लोकांना आम्ही केंद्रस्थानी पकडायचं, नामदेव ढसाळांच्या पावलावर पाऊल ठेवायचं. मग नामदेव ढसाळ लेख लिहितात, या कावळ्यांना सावरकर काय समजणार? सावरकरांनी काय बहुजनांसाठी दोन लेख आहेत त्यांच्या सामनामध्ये आलेले आतापर्यंत. मग आता ढसाळे सावरकरांना म्हणतात, आता ढसा ढसा रडायची पाळी आपल्यावर आली. म्हणजे समस्या ही आहे की अभ्यास नाहीये, आपल्या पोरांचा अभ्यास नाही आहे. प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे, अरे पण प्रबोधनकार ठाकरे समर्थ रामदास स्वामींना शिवाजी महाराजांचा गुरु म्हणतात ना. प्रबोधनकार ठाकरे म्हणतात की समर्थ रामदासांना आपला महाराष्ट्र विसरला म्हणून महाराष्ट्राचे हे हाल झाले. एवढंच काय तर प्रबोधनकार ठाकरे त्या पत्रावर सुद्धा जय जय रघुवर समर्थ लिहितात, जेव्हा ते पत्र लिहितात कोणाला तेव्हा ते समर्थांचे म्हणजे समर्थ रामदास स्वामींचे ते भक्त आहेत, निस्सीम भक्त आहेत प्रबोधनकार ठाकरे. मग आता काय करायचं? कुठं ना कुठं गुंता आहेच, कुठं ना कुठं तुम्ही फसलेले आहातच. प्रबोधनकार ठाकरेंचा दाखला देऊन तुम्ही आम्हाला जेव्हा सांगता की बाबा ही सगळी मंदिर ही बौद्ध स्तूप होती, हे प्रबोधनकार ठाकरेंच्या पुस्तकांमध्ये लिहिलं आहे. तेच प्रबोधनकार ठाकरे हिंदू धर्माचे दिव्य नावाच्या पुस्तकामध्ये म्हणतात की बुद्धाच्या आठशे वर्षाआधी श्रीकृष्णाने गीता सांगितली. मग आता काय करता? वाचन नाही आहे ना आमचं. काहीतरी व्हॉट्सअपवर आलेले मेसेजेस वाचायचे आणि ते फॉरवर्ड करायचे, त्याच्यावरून आपलं झ- झंडपणा दाखवायचा लोकांना, आपण किती अकलीनं दिवाळखोर आहे ते दाखवायचं, त्याचं प्रदर्शन मांडायचं. मूर्ख सगळेच असतात, काही ना काही असते मूर्खपणा दाखवायची. इथे येऊन आर्ग्युमेंट करतात काही जण कमेंटमध्ये, अरे इथं बाप बसलाय तुमचा, तुम्ही कुठं आर्ग्युमेंट करता येड्यांनो. सगळ्यांचे कच्चे चिठ्ठे, सगळ्यांचे धागेदोरे आमच्या हातात आहेत. तर नेमका सनातन काय आहे, नेमकं कोण सनातनी आहे? सावरकर सनातनी होते, मग सावरकरांना ढसाळ का मानतात, सावरकरांना दाभोळकर का मानतात? गणपती सनातनी आहे तर मिटकरी त्याला बहुजनांचा देव का म्हणतो? हे सगळे प्रश्न आहेत ना आपल्या पुढे आजही. हा, परशुरामाला शिवाय देणारे गणपती समोर नतमस्तक का होतात? हा, गणपतीला शिवाय देणारे शंकर महाराजांपुढे नतमस्तक का होतात? शंकर महाराजांना नाव ठेवणारे, समर्थ रामदास स्वामींना नाव ठेवणारे लोक तिकडे तुळजाभवानीच्या मंदिरात कशासाठी जातात? तुळजाभवानीलाच प्रतिक्रांतीवादी वाद्यांनी उभं केलेलं आहे आणि भवानी नावाची कोणती महिला होती तिने तलवारबाजी शिकवली होती, असं अशी मांडणी सुद्धा असणारे ही लोक ही लोक कोण आहेत, यांचं नेमकं काय म्हणणं आहे? तर ह्या सगळा बागुलबुवा उभा केलेला आहे हा जनतेला आपसात भांडत ठेवण्यासाठी, स्वतःचे पोट भरत राहण्यासाठी, स्वतःच्या पोळ्या शेकण्यासाठी, पोळ्या भाजण्यासाठी, मुख्य समस्यांपासून लोकांना भरकटवण्यासाठी सुरक्षेचा जो मुख्य मुद्दा आहे आपल्या समाजाचा, ही जी अंतर्गत देशांतर्गत सुरक्षा जी आहे की बाहेरून जर का युद्ध झालं तर आमच्या देशांतर्गत गृहयुद्धाची परिस्थिती निर्माण होईल आणि ही गृहयुद्धाची परिस्थिती निर्माण करण्यासाठी, त्या गृहयुद्धाच्या परिस्थितीला खतपाणी घालण्यासाठी, पोलिसांविरोधात बंड करण्यासाठी, प्रशासनाच्या विरोधात बंड करण्यासाठी, सरकारी सत्ता उलथून टाकण्यासाठी, तरुणांच्या हातामध्ये शस्त्र देण्यासाठी, त्यांची माथी भडकवण्यासाठी ही लोक कार्यरत आहेत जितेंद्र आव्हाड सारखी. आणि म्हणून म्हणतात की यांनी सन-, यांचं म्हणणं असतं की सनातन्यांनी देशाला बर्बाद केलंय. तर सनातन्यांची व्याख्या काय आहे मात्र हे ही लोक सांगायला तयार नसतात. हे यदा यदा ची धर्मस्य म्हणणारा हा जो तुमचा आव्हाड आहे, हा, याने आतापर्यंत काय काय किती किती वेळा कशा कशा पद्धतीने संविधान आणि कायद्याला धाब्यावर बसवलेलं आहे आपल्या सगळ्यांनी लोक डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि अशा व्यक्तीने सनातनने या देशाला बर्बाद केलं म्हणणं हे कितपत योग्य आहे? आपल्या खांद्यावर आपलं डोकं असलं पाहिजे, आपला स्वतःचा अभ्यास असला पाहिजे, आपलं स्वतःचं वाचन असलं पाहिजे, आपण ह्यांचे सगळे पालमुळे उखडून काढली पाहिजेत. हे करायचं नाहीये. व्हॉट्सअपवरचे आलेले मेसेज फॉरवर्ड करायचे आहेत आणि अशा मूर्ख राजांची स्वतःला प्रजा म्हणून घेताना आम्हाला जर का धन्यता वाटत असेल तर आपला तरुण हा एकशे वीसच्या वेगाने खड्ड्यात जातोय, याच्यात काहीच दुमत नाहीये. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.